मुलांनो सुस्वागतम. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. इतिहास इयत्ता 12 वी हा विषय आपण अभ्यासाला घेतलेला आहे आणि यामधील प्रकरण क्रमांक 11वे आपण अभ्यासत आहोत, बदलता भारत भाग 1. या प्रकरणामध्ये 9 उपघटक आहेत आणि त्यातही काही उपघटक आहेत. आज आपण अभ्यासाला घेतलेला उपघटक आहे अर्थक्षेत्र आणि ब्रिक्स. हे दोन लहान उपघटक आहेत, ते एकत्र अभ्यासणार आहोत. यापूर्वीचे उपघटक या चॅनलच्या प्लेलिस्टवर जाऊन तुम्ही पाहू शकता. 9 प्रकरण 10 प्रकरणंही पूर्ण झालेली आहेत, ती पण या चॅनलच्या प्लेलिस्टवर पाहू शकता. अर्थक्षेत्र आणि ब्रिक्स या दोन घटकांचा किंवा उपघटकांचा अभ्यास आता आपण करूया. अर्थक्षेत्रात कसा बदल झालेला आहे ते आपण आता पाहूया. या क्षेत्रात अभूतपूर्व घडामोडी घडून आल्या, अनेक वेगवेगळ्या घडामोडी घडून आलेल्या आहेत. येथे एक उदाहरण अभ्यासासाठी घेतले आणि त्याचं एकच उदाहरण आपण अभ्यासक्रमात घेतलेलं आहे. स्वतंत्र निर्गुंतवणूक मंत्रालय. स्वतंत्र निर्गुंतवणूक मंत्रालय, मंत्रालय लक्षात आले, स्वतंत्र लक्षात आले, पण निर्गुंतवणूक हा नवीन शब्द तुम्हाला आहे. या शब्दाचा अर्थ आपण समजावून घेऊया. निर्गुंतवणूक याचा अर्थ, गुंतवणूक या शब्दाच्या विरोधी अर्थाचा हा शब्द आहे. गुंतवणूक करणं, इन्व्हेस्टमेंट करणं म्हणजे समजून घ्या की एखाद्या व्यवसायात पैसे गुंतवणं म्हणजे गुंतवणूक, आणि त्या व्यवसायातले गुंतवलेले पैसे काढून घेणं म्हणजे निर्गुंतवणूक. उदारीकरणाच्या धोरणातून सार्वजनिक क्षेत्रातून शासनाची गुंतवणूक काढून घेण्याच्या भूमिकेतून भारत सरकारने हे मंत्रालय स्थापन केले. भारत सरकारने हे मंत्रालय स्थापन केलेलं आहे स्वतंत्रपणे की निर्गुंतवणूक मंत्रालय, की काही क्षेत्रामध्ये काही व्यवसायामध्ये सरकारला तोटा होतो आणि मग त्या सार्वजनिक क्षेत्रातून सरकारला आपला पैसा काढून घ्यायचा असतो, तो उद्योग किंवा व्यवसाय सरकार विकून टाकतं आणि पैसे मोकळे करून घेतं, त्याला निर्गुंतवणुकीचं धोरण म्हणतात. पण हे काम करण्यासाठी एक मंत्रालय स्थापन केलेलं आहे, निर्गुंतवणूक मंत्रालय. खाण उद्योग, तेलशोधन व शुद्धीकरण, रस्ते, बंदरे, दूरसंचार क्षेत्र, ऊर्जा क्षेत्र यातील गुंतवणूक हळूहळू कमी करण्याकडे सरकारने लक्ष दिले. आणि मग सरकारने या विविध क्षेत्रामध्ये जो पैसा गुंतवलेला होता सार्वजनिक क्षेत्राच्या माध्यमातून, तर तो काढून घ्यायला सुरुवात केलेली आहे. आणि त्याचं उदाहरण म्हणून मी तुम्हाला महाराष्ट्रातलं उदाहरण देईल की महाराष्ट्रामध्ये पूर्वी MECB म्हणजे महाराष्ट्र राज्याची वीज आपण खरेदी करत होते ग्राहक, पण आता तो वीज उद्योग महाराष्ट्र सरकारने विकून टाकलेला आहे खाजगी कंपनीला आणि पैसे रिकामे केले, पैसे मोकळे केले. त्याला निर्गुंतवणूक म्हणायचं. म्हणजे सरकारचं काम नाही आहे उद्योग व्यवसाय करायचं, म्हणून सरकार आपलं अंग काढून घेत आहे आणि वेगवेगळी क्षेत्र खाजगी क्षेत्राकडे सोपवत आहे. त्यासाठी एक मंत्रालय काम करतं, निर्गुंतवणूक मंत्रालय, ते स्वतंत्र आहे.
सन 2002मध्ये विमान वाहतुकीच्या क्षेत्रात विमान वाहतूक, तेल क्षेत्र, दूरसंचार या क्षेत्रात परकीय गुंतवणुकीस सरकारने परवानगी दिली. म्हणजे या क्षेत्रात दुसऱ्या देशातील लोक किंवा संस्था आपल्या देशामध्ये येऊन पैसे गुंतवू शकतात, गुंतवणूक करू शकतात. विमान वाहतूक, तेल क्षेत्र, दूरसंचार इथे त्याला फॉरेन इन्व्हेस्टमेंट असं म्हणतात आणि सरकारने त्याला परवानगी दिली काही काही टक्क्यांवर. खाजगीकरण, उदारीकरण आणि जागतिकीकरण, त्याला खाऊजा पहिलं पहिलं अक्षर घेतलेलं आहे. खाजगीकरणचं खा, उदारीकरणाचं उ आणि जागतिकीकरणाचं जा, म्हणजे खाऊजा धोरण असं त्याला म्हणतात. या नव्या धोरणामुळे आत्मविश्वास वाढलेल्या भारतीय कंपन्यांनी 2005मध्ये पोलाद, औषध निर्मिती, चहा आणि मोटार उद्योगातील काही परदेशी कंपन्या विकत घेतल्या. भारतातील लोकांनीसुद्धा किंवा भारतातील उद्योजकांनीसुद्धा परदेशातील कंपन्या विकत घेतलेल्या आहेत. जसं परदेशी लोकही भारतातल्या कंपन्या विकत घेऊ शकतात. भारतीय कंपन्यांनी 2005मध्ये पोलाद, औषध निर्मिती, चहा, मोटार या उद्योगातल्या परदेशातल्या कंपन्या विकत घेतल्या आणि जागतिक व्यापारात आपले स्वतःचे स्थान दृढ केलेले आहे. कारण खाजगीकरण, उदारीकरण आणि जागतिकीकरण या संकल्पना 1991 नंतर भारताने स्वीकारलेल्या आहेत. सन 2016मध्ये मंत्रालयाचे नाव Department of Investment and Public Asset Management, त्याला दीपम असे करण्यात आले. आता त्याच मंत्रालयाचं नाव काय केलेलं आहे? Department of Investment and Public Asset Management, Deepam असं त्याला म्हणतात. लक्षात ठेवायचं, हे नाव 2016मध्ये त्याच मंत्रालयाचं नाव दीपम केलेलं आहे. आता पाहूया आपण ब्रिक्स या संघटनेची माहिती पाहूया. ब्रिक्स संघटनेची स्थापना 2006 साल लक्षात ठेवा, हे 2006 आणि देशांची नावं लक्षात ठेवा, ब्राझील, रशिया, भारत, चीन, साऊथ आफ्रिका या राष्ट्रांच्या पुढाकाराने झाले. यांनी पुढाकार घेतलेला आहे. पहा, ब्राझील, रशिया, भारत, चीन, साऊथ आफ्रिका या देशांच्या नावातील आद्याक्षरे म्हणजे ब्रिक्स. पहा, ब्राझीलचा बी, रशियाचा आर, इंडियाचा आय, चीनचा सी आणि साऊथ आफ्रिकाचा एस असं म्हणून ब्रिक्स नाव तयार झाले. या राष्ट्रांमधील व्यापार वाढवणे या उद्देशाने ब्रिक्सची स्थापना झाली. ब्रिक्सची स्थापना होण्यामागचा उद्देश प्रमुख जो आहे तो आहे व्यापार वाढवणे. या देशांनी आपल्या देशाचा व्यापार वाढवण्यासाठी ही संघटना स्थापन केलेली आहे, ब्रिक्स.
2019मध्ये ब्रिक्स राष्ट्रांची 11वी परिषद ब्राझील येथे झाली. 11वी परिषद आणि ठिकाण आहे ब्राझील येथे झालेली आहे. या परिषदेचा मध्यवर्ती विषय काय आहे तो आपण आता पाहूया. इकॉनॉमिक ग्रोथ म्हणजे आर्थिक वाढ, फॉर अन इनोव्हेटिव्ह फ्युचर म्हणजे नवीन आर्थिक वाढ करायची आहे पण एक भविष्य, नवीन भविष्य घडवणं अशा अर्थाने असा होता. या परिषदेत वैज्ञानिक सहकार्य, तंत्रज्ञान व नवोन्मेष, डिजिटल अर्थव्यवस्था, बहुराष्ट्रीय गुन्हेगारी, आर्थिक गैरव्यवहार इत्यादी विषयांवर चर्चा झाली. विषय चर्चेचे होते वैज्ञानिक बाबतीत एकमेकांना सहकार्य करायचं, नवनवीन तंत्रज्ञान याच्याबाबत सहकार्य करायचं, नवोन्मेष म्हणजे नवीन नवीन शोध लावायचे, नवनवीन बाबी शोधायच्या आहेत आणि अर्थव्यवस्था डिजिटल करायची, कागद कमी करायचा, डिजिटल अर्थव्यवस्था. नंतर बहुराष्ट्रीय गुन्हेगारी, डिजिटल अर्थव्यवस्था आली की गुन्हेगारी पण वाढते, सायबर गुन्हेगारी वाढते, इतर वेगळ्या प्रकारची गुन्हेगारी अनेक असते, बहुराष्ट्रीय गुन्हेगारी. नंतर आर्थिक गैरव्यवहार पण होतात, त्यावर पण चर्चा झालेली आहे या ब्राझीलच्या परिषदेमध्ये आणि हा संदर्भ ब्रिक्सच्या अहवालातून घेतलेला आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. त्यानंतर ऑल हा पर्याय सिलेक्ट करा, म्हणजे मी व्हिडिओ पोस्ट केला की तुम्हाला त्याची सूचना मिळेल. तसेच मी इयत्ता 11वी आणि 12वी या दोन्ही वर्गांचे मराठी, अर्थशास्त्र, इतिहास, राज्यशास्त्र, सहकार या विषयांचे व्हिडिओ लेक्चर क्रमाने पोस्ट केलेले आहेत. काही विषय झालेत, काही करत आहे. या विषयांचे सर्व व्हिडिओ लेक्चर पुस्तकातील प्रकरणांच्या क्रमाप्रमाणे तुम्हाला या चॅनलच्या प्लेलिस्टवर पाहायला मिळतील. प्लेलिस्ट ओपन केली की क्रमाने तुम्हाला सगळे व्हिडिओ पाहायला मिळतील, ते जरूर पहा. आणि जर व्हिडिओ आवडले तर लाईक करा, कमेंट करा, कंजूशी करू नका आणि व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना पाठवायला अजिबात विसरू नका. अभ्यासासाठी शुभेच्छा.